एखाद्या व्यक्तीचा जर व्यवसाय चांगला चालत असेल तर मात्र काही पिलावळ तिथे द्वेष करायला सुरुवात करतात. असंच घडलं धाराशिव मधील हॉटेल भाग्यश्रीच्या मालकासोबत. कारण की सध्या राज्यभरामध्ये मात्र हॉटेल भाग्यश्रीची खूप मोठी चर्चा सुरू आहे. मात्र मराठी माणसाने एखादा व्यवसाय उभा करण्यासाठी त्याला काय कष्ट केले आणि तो व्यवसाय कसा उभा केला हे त्याच व्यक्तीला माहिती असतं. मात्र काही पिलावळ मात्र तिथे येऊन द्वेष करायला सुरुवात करतात. असंच घडलं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकासोबत. नुकतंच हॉटेल मालकाने फॉर्च्युनर गाडी घेतल्याने त्यांचा विषय देखील सोशल मीडियावर चर्चेचा ठरला. मात्र हॉटेल मालक नेहमी सुट्ट्या घेत असल्याने त्यांना ट्रोल देखील केलं जात आहे. वेगवेगळे कारण सांगून हॉटेल देखील बंद ठेवल्याने त्यांचे रील्स व्हायरल होत आहेत. मात्र हॉटेल भाग्यश्रीवर दगडफेक झाल्याची घटना काल घडली. रविवारी हॉटेल बंद होतं, त्यानंतर सोमवारी हॉटेल मालकाने याबाबत इंस्टाग्रामवर माहिती दिली. व्हिडिओमध्ये मालक सांगतात की हॉटेल भाग्यश्री आज बंद होते आणि कालही बंद होतं. आज उघडणार होतो, परंतु रात्री दगड मारून नुकसान केलं आहे, तसंच बोर्डाचं नुकसान केलं आहे. सगळ्यांनी नोंद करावी, धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का असं म्हणून त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट केला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मालकाने सांगितले की कामगाराचे वडील वारले असल्यामुळे अंत्यविधीला गेलो होतो, त्यामुळे हॉटेल बंद होतं. परंतु काही जळणारे माणसं, काही विरोधक जे जास्त जळतात ते त्यांनी काल येऊन दगड मारून नुकसान केलं आहे. तसंच तुमच्यात दम असेल तर तुम्ही समोर येऊन मला बोला असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.